जावयाने सासऱ्यासह सासूस बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना Bhadgaon तालुक्यात घडली आहे. Bhadgaon तालुक्यातील पिंपळगाव येथील चैत्राम पाटील यांच्या मुलीचा विवाह पारोळा तालुक्यातील मंगरुळ येथील भैया पाटील यांच्याशी झाला होता. मात्र जावई भैया पाटील हे विवाहित मुलीस नेहमीच संशयाने वागवत असल्याने चैत्राम पाटील हे मुलीस पिंपळगाव येथील त्यांचे राहते घरी माहेरी घेऊन आले असता दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जावई भैया पाटील हे पिंपळगाव येथील त्यांचे राहते घरी सायंकाळी सात वाजता येऊन विवाहितेस म्हणाला की तू माहेरी का येऊन बसलीस, तुला माझ्याकडे नांदायचे नाहीस का? त्यावेळेस विवाहिता म्हणाली की तुम्ही मला संशयाने वागवतात असे म्हटल्याचा राग जावई भैया पाटील यांना आल्याने त्यांनी अंगणात पडलेले लाकूड उचलून चैत्राम पाटील यांचे डोक्यात मारून त्यांना जबर दुखापत करत शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तसेच त्यांचे पत्नीसी लाथाबुक्क्यांनी मारून धमकी दिली. अशी फिर्याद चैत्राम पाटील यांनी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे आज दिनांक चार मार्च रोजी दिल्यावरून भैया पाटील यांचे विरुद्ध Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दुपारी तीन वाजता हाती आली आहे. या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली Manohar Patil police head constable हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.